Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही भरपूर सारे कमेंट केले की दादा लवकरात लवकर व्हिडिओ टाका, पण तुम्ही बघताय कामाचा खूप लोड आहे. आता रात्रीचे 12 वाजले, आत्ताच शॉपचं काम आवरले आणि खूप साऱ्या कमेंट आणि मेसेज असे आले की दादा आमचे ब्लाऊज फिटिंगमध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आज फिटिंग करतोय आणि ब्लाऊज खूप छान बसत आहेत, पण हुकमध्ये जास्त असं ताणल्यासारखं दिसतं किंवा खेचल्यासारखं. जसं मी तुम्हाला फोटो दाखवलं की हुकमध्ये जे फिटिंग केल्याच्यानंतर कपड्याला ब्लाऊजला ताण पडतो आणि तो हुकमध्ये कुठेतरी असं उचकल्यासारखं दिसतं आणि ती छान म्हणजे ते व्यवस्थित दिसत नाही, त्याने फिटिंग व्यवस्थित बसत नाही. पुढच्या साईडला हुकपट्टी जी आहे ती अशी वर गेल्यासारखी किंवा त्याच्यामध्ये जास्त गॅप दिसतो. तर अशा वेळेस आपण काय करायचं, हुकपट्टी लावण्याची एक योग्य मेथड आहे, तर ती तुम्हाला मी थोडक्यात आज शिकवणार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, जेणेकरून फिटिंग तर तुमची छान होतेच आहे आपण शिकवल्याप्रमाणे, पण तुम्ही हुकसुद्धा आपल्याप्रमाणे लावले तर जो ब्लाऊजला प्रॉब्लेम होतो, हुकपट्टी अशी ओढली जाते किंवा ताणली जाते, तर तसा प्रकार होणार नाही. थोडक्यात पण खूप महत्त्वाची माहिती मी आज सांगणार आहे तुम्हाला. एक हुकपट्टी तयार करून, आयपट्टी तयार करून आणि हुक लावून सुद्धा दाखवणार आहे. हुक लावण्याची सुद्धा एक योग्य पद्धत आहे, तुम्ही त्याच पद्धतीनं हुक लावायचे, जेणेकरून ब्लाऊजला त्या पद्धतीने हुक लावल्याच्या नंतर सुद्धा व्यवस्थित फिनिशिंग येते आणि व्यवस्थित फिटिंग, स्किनला एकदम खेटून छातीला फिटिंगमध्ये हुक बसतात. तर बघूया आपण हुक लावण्याची योग्य पद्धत कशी येते. हे बघा, आपण आता ब्लाऊज ज्यावेळेस तयार करतो त्यावेळेस हुक पट्टी आणि आय पट्टी तयार करायच्या आधी ह्या दोन्ही बाजू आपल्याला अशा शेजारी लावून बघायच्या, इथे कमी जास्त आहे की बरोबर आहे. जर ही बाजू कमी जास्त होत असेल तर गळ्याला कटिंग न करता, गळा कमी जास्त न करता तुम्ही काय करायचं, जिथे योगपट्टी जोडता तिथे तुम्ही कमी जास्त करायचं. जर एक बाजू जर मोठी झाली तर ही बाजू जी आहे योगपट्टीची ही आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आणि ह्या दोन्ही बाजू सारख्या करायच्यात. दोन्ही बाजू सारख्या केल्याच्या नंतर आपल्या गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित असला पाहिजे. कटोरी जोडताना सुद्धा काळजी घ्यायची की आपला गळा राऊंडच राहिला पाहिजे कटोरी जोडल्यानंतर सुद्धा. आता आपल्याला बघा हुक पट्टी बनवायची आणि आय पट्टी बनवायची. हुक पट्टी बनवताना काय करायचं, आपल्याला 1 इंचाची पट्टी घ्यायची, 1 ते 1.25 इंचाची अशी पट्टी घ्यायची आणि हुक पट्टी बनवताना तर आपण ज्यावेळेस त्याला पट्टी लावतो तर इथे काय करायचं, तुम्ही एक प्लेट घेत जा, हुक पट्टीला इथे एक प्लेट घेत जा आणि प्लेट कशी घ्यायची ते सांगतो तुम्हाला मी. आता आपण हुकपट्टी जोडताना 1 इंचाची पट्टी काढली, हे बघा ही आपण 1 इंचाची पट्टी काढलेली, तर ही 1 इंचाचीच पट्टी आपल्याला जोडून घ्यायची. इथे आपण 1 इंचाची पट्टी जोडून घेऊ. आधी पाव इंचावरती आपल्याला टीप मारायची आणि इथे छोटीशी प्लेट घ्यायची बघा. इथे आता आपण एकदम छोटीशी प्लेट घ्यायची व पाव इंचाला पण छोटीशी प्लेट घ्यायची आणि आपल्याला हुकपट्टीसाठी तयार करायचं आहे. खालच्या साईडने काय करायचं, आपण इथे हुकपट्टीची पहिल्यांदा टीप मारतानाच याला फोल्ड करून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीनं दाखवले त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे.
हे बघा, अशा पद्धतीनं फोल्ड करून घ्यायचं. इथे वरती एक प्लेट्स घ्यायची आणि खालच्या साईडने आपल्याला एक फोल्ड करायची. फोल्ड केल्याच्यानंतर फिनिशिंग छान दिसते. बघा, आपण इथे फोल्ड करून घेतलेलं आहे, इथे तुम्हाला दिसत असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्याच्यानंतर तुम्हाला टीप मारायची किनारी, वरच्या बाजूने किनारी टीप मारायची. अशा पद्धतीने तुम्हाला किनारी टीप मारून घ्यायची. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडने पुन्हा पाव इंच फोल्ड करायचे. पाव इंच आपल्याला काय करायचं, असं फोल्ड करायचं. पाव इंच फोल्ड केल्याच्यानंतर आता आपल्याला पुन्हा दुसऱ्यांदा परत फोल्ड करायचे. ह्यावेळेस आपल्याला प्लेट्स वगैरे काही घ्यायची नाही आहे, आहे तशीच आपल्याला टीप मारायची. प्लेट घेतल्यानंतर हुकपट्टीवर जो प्रेस पडतो हुक लावल्यानंतर त्याने हुक फाकले जातात. इथे प्लेट्स घेतल्यानंतर हुकपट्टीवर जरी ताण पडला तरी पण हुकपट्टी फाकत नाही. ही हुकपट्टी जी आहे ती हुक लावल्याच्या नंतर एकदम खेटून बसते. त्यासाठी आपल्याला इथे एक छोटीशी प्लेट्स घ्यायची. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा इथे आपण एक प्लेट्स घेतल्यामुळे काय झालंय, आता ज्यावेळेस आपण हुक लावणार आहे त्यावेळेस इथं ताणलं जाणार नाही आणि हे एकदम व्यवस्थित बसणार आहे. आता आपल्याला आयपट्टी तयार करायची. हे बघा किती फिनिशिंगमध्ये आपण हुकपट्टी तयार केली. खालच्या साईडला सुद्धा आपण ज्यावेळेस फोल्ड केलं, हे बघा खालच्या साईडला आपण फोल्ड केलं त्यावेळेस सुद्धा एकदम छान अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि इथे एक आपण छोटीशी प्लेट घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला आता आयपट्टी तयार करायची. आयपट्टी तयार करताना डायरेक्ट आपण खालच्या साईडने सुद्धा असं फोल्ड करून घेतलेलं बघा, खालच्या साईडला सारखं फोल्ड करून घेतलं दोन्ही. तर अशाच पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. आयपट्टीला आपल्याला अजिबात प्लेट्स वगैरे काही घ्यायचं नाही आहे, आहे तशी आपल्याला सरळ पाव इंचावरती टीप मारायची. तुमच्या लक्षात येत असेल ज्यावेळेस आपण हुक लावतो त्यावेळेस इथे एक हुकमधलं जास्त ट्रेस पडल्यामुळे उचकलं जातं, तर आपण इथे प्लेट्स घेतल्यामुळे आता ते उचकणार नाही. हे बघा आता आपण याला किनारी मारायची. किनारी मारल्याच्या नंतर आपण काय करायचंय, आय करायची. आय करताना मार्किंग पण करून घ्यायची. ती कशा पद्धतीने करायची, आपल्याला सारखे हुक लावायचे आणि शक्यतो तुम्ही रेग्युलर 6 हुक लावत जा. 6 हुक लावल्याच्या नंतर हुकपट्टी व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये बसते आणि हुकमध्ये जास्त अंतर राहत नाही, त्याच्यामुळं पण हुकपट्टी उचकली जात नाही. तर आपल्याला काय करायचंय, 6 हुक लावायचे. सगळ्यात आधी आपल्याला खालच्या साईडला सुरुवात करायची, वरच्या साईडनं कधीच सुरुवात करायची नाही. उलट्या हाताने आपल्याला काम करायचं नाही आहे, सरळ बाजूने सरळ काम करायचं आहे. तर खालच्या साईडला आपल्याला एक हुक लावायचं आहे, सॉरी खालच्या साईडला आपल्याला एक आय तयार करायचं आहे. आधी इथे खालच्या साईडला आपण एक आय तयार केली तर वरच्या साईडला मार्किंग करून सारख्या अंतरावरती आपल्याला 6 गरं करायचे. हे बघा आपण 6 हुक लावलेले, तर अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग, हे बघा आपण इथे 6 ठिकाणी मार्किंग केली आणि आता आपल्याला 6 आय करायचे.
आय करताना जास्त रुंद करायचे नाही, एकदम छोटेसे करायचे. आय जे हुकचं जेवढं आपलं पुढलं तोंड असतं त्या हुकच्या पुढल्या साईजप्रमाणेच आपल्याला आय तयार करायचे. एकदम सोपी मेथड आहे आणि अशा मेथडनी जर तुम्ही हुक लावले तर तुमची हुक उचकतं किंवा ट्रेस झाल्याच्यानंतर हुकमध्ये जो गॅप दिसतो तो दिसणार नाहीये. ते एक लक्षात ठेवा, हुकमध्ये जर गॅप दिसत असेल उचकल्यावरती तर तुम्ही अशा पद्धतीने जर हुक लावले, इथे एक छोटीशी प्लेट्स घेतली आणि नंतर हुक लावल्यानंतर तुम्ही बघितलं तर अजिबात सुद्धा हुकमध्ये गॅप पडला जाणार नाही किंवा आयपट्टी हुकपट्टीमध्ये अंतर दिसणार नाही. तयार करायची. आता तुम्हाला मी हुक लावल्याच्या नंतर दाखवतो. आता इथे मार्किंग सुद्धा कशी करायची बघा, मार्किंग करण्याची सुद्धा एक पद्धत दाखवतो. याला मार्किंग कर, ती नाही, याच्यावरती मार्किंग करून याच्यावर थापून नाही करत का ते बघा. अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करायची. इथे आपल्याला चॉकने आधी अशी मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला ही बाजू ठेवायची, म्हणजे ती हुक जास्त वर खाली होत नाही, एक सारखं अंतर येतं. आणि असं आपल्याला त्याच्यावरती थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जिथे आपण मार्किंग केली तिथे थोडंसं अशा पद्धतीनं. आणि आता बघा ह्या साईडला सुद्धा मार्किंग झालेली आहे, तर इथे तुम्हाला बरोबर हुक लावून घ्यायचे. हुक लावताना सुद्धा जास्त हुक गुंडाळायचे नाही आहेत. हे बघा आपल्याला चार पदरी दोरा हा चार पदरी घ्यायचा आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने हुक लावायचे, जास्त जाड किंवा जास्त दोरा गुंडाळायचा नाही. खालच्या साईडला 2-3 टाके घ्यायचे आणि वरच्या साईडला 2-3 टाके घ्यायचे. 2-3 टाके घेतले तरी आपला हुक तुटत किंवा निघत नाहीये. जास्त दोरा जर गुंडाळला तर ते व्यवस्थित फिनिशिंग आणि व्यवस्थित हुकसुद्धा बसत नाहीये. 2 ते 3 वेळा एका साईडने टाके मारायचे, जेणेकरून जास्त जाड होणार नाहीये. हे बघा दाखवल्याप्रमाणे इथे असं बरोबर आपल्याला, हे बघा इथे आपल्याला एकदम पुढच्या साईडला आपल्याला इथे आपल्याला एकदम खेटून ही जी शिलाई मारतो आपण, हे शिलाईला खेटून मध्ये हुक लावायचं नाहीये, शिलाईला खेटून इथे हुक लावायचं आपल्याला. बरोबर एक सारखे हुक लावायचे. हुक लावताना पण मागे पुढे अजिबात करायचं नाहीये, एक सारखे हुक लावायचे, दोरा तोडायचा नाहीये. एक सारखे हुक लावताना सुद्धा दोरा तोडून परत दुसऱ्या साईडला गाठ मारायची नाहीये, तोच दोरा ठेवायचा आणि एकाच दोऱ्यामध्ये सगळे हुक लावायचे. ते बघा अशा पद्धतीने एकाच दोऱ्यामध्ये सर्व हुक स्टिच करायचे आपल्याला. आणि जास्त सांगितलं तसं जास्त टाके मारायचे नाहीये, खालच्या साईडला 2-3 टाके मारायचे आणि पुढच्या जे तोंड आहे पुढच्या साईडचं तिथे 2-3 वेळा आपल्याला टाके फिरवायचे, जेणेकरून व्यवस्थित हुक बसेल. त्याच्यापेक्षा जास्त टाका घ्यायचा नाही. आणि अशा पद्धतीनेच तुम्हाला हुक लावायचे. बघा आपले 2 हुक झाले. आता हुक दोरा न तोडताच आपल्याला पुढचं हुक लावायचं आहे.
याने आपला वेळ पण वाचतो आणि हुक पण छान फिनिशिंगमध्ये दिसतात आणि फिटिंगला सुद्धा व्यवस्थित बसतात हुक, जास्त उचकत नाही. आता बघा, आपण इथे प्लेट्स घेतल्यामुळे हुक लावून झाल्यानंतर तुम्हाला हुक लावून दाखवतो किती छान हुक बसतात ते बघा. हे बघा, आता आपण हुक लावली व्यवस्थित. आता इथे आपण जी प्लेट्स घेतली होती त्यामुळे इथे थोडंसं टर्न दिसतोय बघा तुम्हाला. सरळ पट्टी लावतो ना, सरळ पट्टी लावल्यानंतर काय होतं, ज्यावेळेस हुक पट्टी आपण ज्यावेळेस पट्टी एकदम स्ट्रेट असते आणि कपडा आपण सरळ घेतो, याला क्रॉस कपडा नसतो, सरळ पट्टीमुळे पट्टीवरती कायम काय असतं, ही पट्टी एकदम स्ट्रेट असते. आणि ज्यावेळेस आपण फिटिंग करून ब्लाऊज घातल्यानंतर ज्यावेळेस ब्लाऊजवरती ताण येतो फिटिंगमुळे त्यावेळेस इथे उचकलं जातं आणि आपलं हे हुकचं अंतर पण जास्त असतं. इथे एक प्लेट्स घेतल्यामुळे आता आपलं हे अंतर उचकणार नाही आहे, एकदम फिटिंगमध्ये बसणार आहे. जेवढा ब्लाऊजवरती ताण पडणार आहे तेवढी ही बाजू परफेक्ट आणि फिटिंगमध्ये बसणार आहे. तुम्ही एकदा आपण जी मेथड सांगितली त्या मेथडने करून बघा. हुक घातल्याच्यानंतर जे उचकलं जातं समोरून ते उचकणार नाही. त्यासाठी एक लक्षात ठेवायचं आहे, जशी मी पद्धत सांगितली त्याच पद्धतीने लावायची आणि हुक लावताना 6 हुक लावायची. हुक लावण्याची पद्धत पण मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि मी दाखवलेली पद्धत एकदा नक्की ट्राय करा.